हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर हा व्हिडिओ आहे आजचा. आज आहे दीप अमावस्या. आजच्या दिवशी आपल्याला घरातले सर्व दिवे जे आहे ते स्वच्छ करून त्याची पूजा करायची असतात. सगळे दिवे मी घरातले सर्व दिवे सकाळी पूर्ण स्वच्छ घासून घेतलेले आहे आणि माझी आता देवपूजा पण झालेली आहे. अर्धी पूजा इशिकाने केलेली आहे, इशिका घरी होती तर. आणि त्यानंतर ही पूजा आता मी करत आहे. बघा, मी सर्व दिवे स्वच्छ केलेले आहे. त्यामध्ये दिव्यांचं मस्त असं सजवून घेतलेलं आहे. दिव्यांवर वात अशी लावलेली आहे, तेल वगैरे टाकलेलं आहे. सुंदर अशी रांगोळी, फूल वगैरे लावून मस्त असं आपले दिव्यांना स्वच्छ करून घ्यायचं. आपल्या घरात जितके पण दिवे आहे सर्व दिव्यांना घासून पुसून मस्त स्वच्छ करून छानपैकी अशी मस्त सगळ्या दिव्यांची आज पूजा करायची असतात. आणि आपल्या घरचा जो कुलदीपक असतो आपल्या घराचा, त्याला पण आज आपण त्याची पण आपण पूजा करायची. हे बघा, हे आहे माझी आजची पूजा. अशी मी पूजा मांडलेली आहे. आणि घरातले जितके पण छोटे मोठे दिवे आहे आपण जे लावतो ते सगळे दिवे असे मस्त लावून घ्यायचे आहे. पंती वगैरे सगळं जे पण आहे. आज दीपदानाचं पण खूप महत्त्व असते. आज दीप अमावस्या आहे. आजच्या दिवशी खूप महत्त्व असतं. मी कणकीचे पण दिवे केलेले आहे. 5 किंवा 7 दिवे करायचे आहे आणि त्या कणकीच्या 5 दिव्यांनीच आपल्या घराच्या वंश, आपला जो वंशाचा दिवा आहे आपल्या घरचा, त्याला पण ओवाळायचा आहे असं जुने लोक म्हणतात. मी आता बघा अशी माझी पूजा झालेली आहे आणि हे दिवे पण माझे तयार झालेले आहे. सगळ्या दिव्यांना असं लावून घ्यायचं आणि त्यानंतर त्या दिव्यांना हळद कुंकू वगैरे लावून त्यांची पूजा करून घ्यायची. त्यांना मस्त फुलं, अगरबत्ती, धूप दीप नैवेद्य असं सगळं हे नैवेद्य दाखवायचं, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आणि दिव्यांची आरती ओवाळून घ्यायची. आणि हे जो कणकेचे दिवे आहे याला पण असं पूजून घ्यायचं. आणि आता मी इकडे रांगोळी काढत आहे आणि त्यानंतर मी माझा जो वंशाचा दिवा आहे, आमचा जो वंशाचा दिवा आहे माझा देवांश, आता मी त्याला ओवाळणार आहे. इकडे देवांश शूट करत होता म्हणून ते काही त्याला फारसं जमलं नाही. इकडे बघा, आता मी सगळे दिवे असे लावून घेतलेले आहे. देवांशला आता टिक्का वगैरे लावणार आहे मस्त. आणि त्याला मग नंतर या दिव्यांनी 5 दिवे लावून घ्यायचे आहे आणि या दिव्यांनी देवांशला ओवाळून घ्यायचं आहे. देवांश खूप एक्सायटेड होता का आज माझी पूजा होणार आहे मम्मा, तर त्याला खूप छान वाटत होतं असं हे सगळं पाहून आणि तो खूप खुश होता. मग बघा असं मस्त ते 5 दिवे लावले आणि हा जो आमच्या वंशाचा दिवा आहे याला त्या दिव्यांनी ओवाळून घेतलेला आहे मी. आणि घरच्या पण दिव्यांना असं ओवाळून घ्यायचं, सर्वांची अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर देवांश बघा माझे किती मस्त असे पाया लागलेला आहे आणि मी त्याला खूप खूप मोठं हो म्हणून असा आशीर्वाद दिलेला आहे. त्यानंतर आता मी इशिकाला पण ओवाळून घेतला आहे. मुलगीही आपल्या घरचा दिवाच असतो आणि तिला पण ओवाळून घेतलेला आहे.
आणि तिची पण पूजा केलेली आहे मी आज. असं असतं आपलं. तुमच्याकडे पण अशी दीप अमावस्या साजरी केली जाते का? प्लीज मला नक्की सांगा.
फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. कशा आहात तुम्ही? हाय, माझ्या देवची पण पूजा झालेली आहे आणि इशूची पण झाली. तर देख ना हो पहिले.
अशी दीपपूजा झालेली आहे छानपैकी. हे बघा, माझी पूजा किती सुंदर दिसत आहे. सगळे दिवे लावलेले आहे, किती प्रसन्न वाटत होतं मला खूप. आणि मातीच्या ज्या पंती आहे आपल्या मातीच्या, त्या पण लावून घ्यायच्या आहे. आणि इकडे माझ्या स्वयंपाकाची पण तयारी चालू होती. इशिका बघा, इशिकाने मला पूर्ण पुऱ्या अशा मशिनीमध्ये लाटून दिलेल्या आहे पूर्ण. आज इशिकाला कढी आणि पुरी खूप आवडते, म्हणून आजचा बेत हाच होता. कढी आणि पुरीच बनवलेली होती मी. आणि हे बघा, इकडे इशिकाने सगळ्या पुऱ्या माझं तेल तपेपर्यंत पूर्ण पुऱ्या तिने लाटून दिलेल्या आहे. इकडे माझी कढी पण होत आहे. हे बघा, हे आहे आमचं जेवणाचं ताट. कढीमध्ये मी मस्त बुंदी पण केली होती, बुंदी टाकलेली आहे. हे आहे पापड, भजे, पुरी, भात, कढी, असं आहे आमचा आजचा नैवेद्य. आणि सोबतच आज फ्रेंडशिप डे पण आहे, तर तुम्हा सर्वांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज लाईक करा. Thank you.